नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा परिषदच्या अंतर्गत ग्रामसेवक या पदासाठीचे हॉल तिकीट उपलब्ध झाले आहेत. तर हॉल तिकीट कशा पद्धतीने download करणार याची संपूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, जर तुम्ही ग्रामसेवक या पदासाठी जर फॉर्म फिलअप केला असेल, हॉल तिकीट आले असतील, आले नसतील, जर आले नसेल तर कशा प्रकारे तुम्हाला मेसेज शो होईल आणि आले असतील तर कशा प्रकारे तुम्हाला हॉल तिकीट download करणं गरजेचं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. तर मित्रांनो, ग्रामसेवक भरती संदर्भात जे टेक्निकल क्वेश्चन आहे, जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन जर हवे असतील, 4000 क्वेश्चन जर बँक हवा असेल तर तुम्ही फक्त 51 रुपयामध्ये बाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून आपलं ॲप्लिकेशन download करणं गरजेचं आहे. त्यासोबत जर तुम्हाला IBPS पॅटर्ननुसार जर ग्रामसेवकची जर टेस्ट 3 जर पाहिजे असेल तर 103 रुपयामध्ये तुम्ही बाय करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन download करणं गरजेचं आहे. यामध्ये IBPS पॅटर्ननुसार संपूर्ण क्वेश्चन सेट केलेले आहे, तर टेक्निकल क्वेश्चनचा सुद्धा सराव असेल. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही या ठिकाणी जर टेक्निकल क्वेश्चन जर तुम्हाला 4000 प्लस हवे असतील, एका दिवसामध्ये तुमचं रिव्हिजन होईल, त्यामुळे तुम्ही 50 रुपयामध्ये या ठिकाणी बाय करू शकता. तर आता कशा पद्धतीने तुम्ही ग्रामसेवकचं हॉल तिकीट download करणार, ज्या ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मेलवर जर सीट नंबर आला असेल किंवा जर तुमचं हॉल तिकीट जनरेट झालेलं आहे अशा प्रकारचा जर मेल आला असेल तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हॉल तिकीट download करता येणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा हॉल तिकीटचा मेल आलेला नाही तर त्या विद्यार्थ्यांनी थोडा वेट करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा मेल येईल, मेल आल्याच्या नंतर तुम्हाला ट्राय करता येईल. तर सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा आपण टाकले आहे, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तर सर्वप्रथम तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी मराठी भाषेमध्ये हॉल तिकीट पाहिजे की इंग्रजी भाषेमध्ये पाहिजे ते तुम्हाला या ठिकाणी टिक मार्क करणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही फॉर्म फिलअप केलेला जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. जो तुम्ही फॉर्म फिलअप करताना तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर टाकला होता तर तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांना पासवर्ड टाकत असताना या ठिकाणी चुकीचा पासवर्ड टाकत आहे. तर पासवर्ड कशा प्रकारे टाकायचा आहे तर या ठिकाणी पहा, कंसामध्ये त्यांनी दिलेला आहे डेट टाका. सर्वप्रथम डेट, फॉर एक्झाम्पल म्हणजे जर तुमची 01 जर अशी डेट असेल, म्हणजे जन्मतारीख जर महिन्यातली जर 01 असेल तर तशा प्रकारे 01 या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जसं हायफन दिलेला आहे तर तोच हायफन या ठिकाणी तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा जो मंथ असेल तर तो मंथ तुम्हाला या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. त्यानंतर परत एकदा हायफन टाका. त्यानंतर संपूर्ण इयर न टाकता या ठिकाणी फक्त इयरचे जे शेवटचे 2 वर्ष आहेत किंवा 2 अंक आहेत ते टाकणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुमचा 2000ला जर या ठिकाणी जर जन्म झाला असेल तर शेवटचे 2 म्हणजे 00 त्या ठिकाणी टाईप करणं गरजेचं आहे. जर तुमचा 1996ला असेल तर फक्त 96 टाकणं गरजेचं आहे.
याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिला आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी ॲज it is पहा आणि अशा प्रकारे या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट download करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना मेल आलेला आहे तर त्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी हॉल तिकीट download होतील. ज्या विद्यार्थ्यांना मेल आलेला नाही, ज्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट download होत नाहीत तर त्यांनी वेट करा. आज सायंकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत तुमचे हॉल तिकीट सुद्धा download होतील. आणि जे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत विद्यार्थी आहेत, जसे की महाराष्ट्रातले एकूण 13 जिल्हे आहेत, तर त्या 13 जिल्ह्याची परीक्षा आता होणार नाही. जोपर्यंत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागणार नाही तोपर्यंत या ठिकाणी परीक्षा होणार नाही. तशा प्रकारे तुम्हाला ते सुद्धा वेट करणं गरजेचं आहे. त्यानंतर लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचं जे हॉल तिकीट असेल तर अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी download करू शकता. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी हॉल तिकीट download करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर पाहिजे असेल तर तुम्ही Digital JK आपले प्ले स्टोअर ॲप्लिकेशन download करा. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केलेली आहे. जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चन हवे असतील तर फक्त 51 रुपयामध्ये तुम्ही या ठिकाणी बाय करू शकता. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.